तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत अळूवडी. माझ्या आजीच्या हातची अळूवडी मी तुम्हाला आज रेसिपी शेअर करणार आहे. तर चला आपण, आणि एवढी अळूची पानं आमच्याकडे आहेत, तर मी ठरवलं आज काय करूयात, तर अळूवडी आम्ही करणार आहोत. चला आपण काही अळूची पानं काढून नेऊयात. केवढी पानं आहेत बघा. मोठी मोठी पानं आहेत, त्याच्यामुळे 4-5 पानांमध्ये पण तुमची वडी होऊन जाईल.
नाही नाही, व्हिडिओ करताय म्हणजे सगळ्यांना तरी द्यायला हवे. हा.
ही बघा किती सुंदर आणि फ्रेश पानं आहे ती. काही ह्या साईडला पण आहेत. मला वाटतं एवढी पानं बस होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला, कारण खूप मोठी आहे ती पानं, तर 2 वडी तरी होतीलच याच्यामध्ये. तर आपण एवढी आता ह्यांना प्रॉपर धुवून घेणार आहोत. बस आता पानं धुवून घेणार आहे. गावाला मित्रांनो हीच खरी मजा आहे की तुम्हाला नॅचरल ऑर्गॅनिकली खूप काही असं करून खायला मिळतं. ढेकर आला मध्ये. ह्या पानांना जराही खाज नसते, त्याच्यामुळे तुमच्या हातालाही याची खाज उठणार नाही. आणि अशा प्रकारे मी ही सर्व पानं आता धुवून घेतलेत. चला आता आजीला ही पानं देऊन येऊया आपण आणि बघू आजी वडी कशी करते. आपण काय काय टाकणार आहे अळूवडी करायला?
हळद टाकायची, मीठ टाकायचा, तिखट टाकायचा आणि
गरम मसाला ना, आणि ते काय केलंयस टोपामध्ये?
गरम मसाला टाकायचा.
हे टोपामध्ये काय आहे?
कोकम लावायचं.
कुठे लावणार? पानांना?
पानाला लावायचं.
ह्याच्यामध्ये नाही टाकायचं ना?
ह्याच्यामध्ये पण टाकायचं.
ह्याच्यामध्ये पण टाकायचं. ते भिजत ठेवलेस का? भिजत घातले?
हो, भिजशी घातले, धुवले.
हा, टाक मग आता.
टाकू?
हा, तू टाक. किती चमचे टाकणार आहेस?
बघते. टाकू? दे.
टाक.
टाकू? दे मीठ दे.
हा, हे काय आहे? हे काय टाकते?
काय?
हे काय टाकलं?
गरम मसाला.
हा.
हा. मीठ.
मीठ किती टाकणार तुझ्या अंदाजाने?
अगं मग भिजवलं का टाकायचं? टाकू बघा.
टाकू?
विचारू नकोच, टाकू टाकू त्याच्यात येतं ते.
हा, झालं झालं.
झालं?
हं.
आता पाणी देऊ ना?
हं.
आता हे चांगलं चुरून घ्यायची ना कोकम?
हा, पानांना लावावं ना, पानं ही कापावी सगळी. हं.
पाणी टाकू याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये टाक. आता मी घेतलंय थोडं, लावाय हवं आहे ना पाणी बाबा.
याच्यावरती पण घे आता. तसा घे आता, घे घे घे. ठीक आहे, कोथिंबीर कोथिंबीर टाक. आता तू बाबू घेतलास दोघांचा तरी चालेल शॉट. थांब थांब थांब, हा चालेल.
आवाज केडशील ना कट.
आता ही कोथिंबीर टाकतोय आम्ही. ही पानं कशी करू?
हं. हे काढायचं सगळं, हे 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 काढ.
हे काढू.
हा,
आता आपण हे पानांचं जे हे आहे देठ, ते जरा त्याची सालं असं म्हणजे हे काढून घेतोय, कारण ते आपल्याला खाताना डिस्टर्ब नको व्हायला म्हणून.
हे काढून टाक.
आणि काहीतरी हे का काढतात, का काढतात हे का?
हा, हे काढायचं तर या पानं असली हे लागत नाही. हे सगळं पानांना सगळं, हा, पानांना सगळं लागतं ना, म्हणून तर काढायचंय.
हा म्हणजे हे, हा हा, एकावर एक बसत नाहीत ना ती. आता बाबू तिथून घेतलंस तरी चालेल शॉर्ट.
तिखट आहे का काय आहे सगळं आता बघ, हवं आहे काय मीठ सगळं बरोबर, मीठ बीट तिखट बरोबर आहे ना?
बरोबर झालं. हम्म हम्म. बाबू हा कुणी मारला?
अभि.
मला लावाय काय देत आहे.
थांब थांब, तो पाटच आहे लावायचा. परात देऊ? परात परात थांब देते.
थांब, परत दे परत. एक एक पान लाव का डबल लाव?
आता हे हे बघ, परातीवरती लावायचंय ना,
लावायचं आहे पण डबल पान लाव का का एक एकच लाव?
तुझ्या ह्याच्याने लाव.
लागली एकच.
हे आता आपण ह्याला प्रेस करून घेतोय लाटणीने, म्हणजे ते आपल्याला एकावर एक पानं बसतील बरोबर. बस. हे कोकमाचं पाणी लावून घ्यायचं ना? बाबू थांब जरा. आता आमच्याकडे ते काय एवढं मोठं हे नव्हतं लावायला, त्याच्यामुळे आम्ही परात घेतली आहे. तर आजी बरोबर ऍडजस्ट करते त्याच्यावरती. बस झालं, ते दुसरं
दे दुसरं पान. हे का काढलं?
कसं लाव?
तसंच.
असंच. आता हे ह्याच्यावरती दुसरं पान ठेवलंय. आता ह्याला मी ह्याला पण प्रेस करणार आहे. काळोख येतोय.
दे त्याला.
ते भिजत घालायला पाहिजे होते मगाशी. टाकू अजून त्याच्यात?
टाक जरा थोडी, धुवा यावीत पण.
मोठं झालं ते वरचं पण.
खाली बारीक घाण झाला. इकडे बारीक झाला.
बाबू आता शॉर्ट ते घे, हे घे, हिचं एक लावतानाच असं शॉर्ट. 10 सेकंद.
हे पानं दाखवते. हा, घे, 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 घे आधी. नको, नाही तर हाच पूर्ण घे व्हिडिओसाठी आधी. नंतर दुसरं लावताना शॉर्ट्स घेऊया.
चालेल कुठं आहे?
ठीक आहे. आता हे आम्ही चुलीवरती ठेवलेत. पाणी गरम व्हायला ठेवलं होतं आणि त्याच्यावरती चाळून ठेवून त्याला मस्तपैकी झाकून ठेवलंय.
हा, इस्तीव कर चांगला.
तर आजी आता हे शिजायला ठेवते. आता ही किती मिनिटं ठेवायची? आता याला आपण एक 15 मिनिटं अशी हिला शिजायला ठेवलेली आहे.
चांगला इस्तीव लागेल, शिजत येईल बाहेर.
त्यानंतर आपण तिला उघडून बघणार आहोत.
शिजत येईल.
ओके, आता ही वडी रेडी झालेली आहे, एकदम गरमागरम दिसणारी ही. आणि हिला मी आता खोलून बघते. हिला पण आता उतरणार आहोत. ही रेडी झालेली आहे. तर
A few moments later.
आता आपण अळूवडी फ्राय करणार आहोत, जी मी कट करून घेतलेली आहे इथे. तर चला आता आपण ही फ्राय करायला ठेवूयात. बघू तरी कशी झालेली असणार ही. खूपच टेस्टी अशी वाटते मला, कारण मी थोडीशी ही आता विदाऊट फ्राय करता टेस्ट केली, खूपच छान झाली होती. तर या बघा किती सुंदर अशा दिसत आहेत, मस्त दिसत आहेत ना. गावाला येऊन अळूवडी पाहुणे आले आहेत, तर त्यांचा तुम्हाला आवाज बॅकग्राऊंडला ऐकायला येत असेल, पण ह्या बघा किती सुंदर आणि अप्रतिम वडी दिसत आहेत. तर या खाताना किती सुंदर लागतील ते मी तुम्हाला लवकरच माझी प्रतिक्रिया सांगणार आहे. पण मी ही कच्ची वडी टेस्ट केली, खूप सुंदर आणि चविष्ट झाली होती. आणि गावाला एवढी अळूची पानं असतात ना की आपण कितीही नाही म्हटलं तरी अळूवडी एकदा तर करतोच करतो. किती सुंदर आहेत बघा, आणि ती पण आजीच्या हातच्या, म्हणजे एकदम बेस्ट. मुंबईला याची टेस्टच लागत नाही.
तर डीप फ्राय केल्या नाहीत, कारण मला शॅलो फ्राय करायचे होते, कारण डीप फ्राय चांगलं नसतं जास्त ऑइली, त्यामुळे मी यांना पॅनवरच फ्राय करते आहे. दिसायला तर अप्रतिम दिसत आहेत, अप्रतिम. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या आजीने बनवलेल्या अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते.